हाय, हॅलो, नमस्कार. मी Rohini Ek Gruhini या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज तुम्हाला कळालंच असेल की व्हिडिओ कशावरून आहे, थंबनेलवरून कळालंच असेल. आणि हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण की आता थंडी संपत आलेली आहे जवळजवळ, पण थंडीमुळे आपल्या स्किनवर, आपल्या केसांवर, आपल्या शरीरावर खूप सारे वाईट परिणाम होतात. आपली स्किन आहे ती निर्जीव बनते. आपले जे केस आहे त्यामध्ये कोंडा जास्त प्रमाणात होतो आणि कोंडा जास्त झाल्यामुळे काय होतं की केस निर्जीव बनायला लागतात, कमकुवत बनायला लागतात आणि मग केसमधून तुटतात, केस गळती सुरू होते आणि मग खूप सारे प्रॉब्लेम्स. आणि मग त्यासाठीच मी मी जे यूज करते, जे तेल मी यूज करते नेहमी, ते तेल मी तुम्हाला सांगणार आहे. यामुळे यामुळे खूप फायदा होतो, कोंडा पूर्ण नाहीसा होतो या तेलाने आणि खरंच मला खूप फायदा झालेला आहे याचा, कारण मी हे नेहमी यूज करते. कोंड्याचा त्रास मला पूर्ण हिवाळ्यातही झालेला नाही. तर आपण महागडे प्रोडक्ट यूज करतो बरेचसे, की नको बाबा ताण, घ कशाला ते बनवायचं करायचं आणि एवढे क किती म्हणजे काम वाढतं. आता बाहेर कामाला जाणाऱ्या बायांना तर हे शक्य नसतं, स्त्रियांना, पण हाऊसवाईफ असलं तर मग हे सगळं करू शकतात. तर मग ज्यांना वेळ आहे ते करू शकतात, तर ज्यांना नाही त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने मॅनेज केलं तरीही चालेल. पण काय होतं ना की जेव्हा आपण बाजारातले प्रोडक्ट विकत घेऊन ते यूज करतो किंवा मग महागड्या ट्रीटमेंट यूज करतो, तर मग अशा वेळेस काय होतं की केसांवर त्याचा वाईट परिणाम होतो. तात्पुरता परिणाम आपल्याला चांगला जाणून येतो, पण नंतर त्याचे साईड इफेक्ट व्हायला लागतात शरीरावरती, केसांवरती, स्किनवरती आणि मग ते लवकर कवर होत नाहीत. मग एवढं सगळं म्हणजे हे ह्या सगळ्या याच्यात पडण्यापेक्षा आपण सोपे साधे घरगुती उपाय केलेलेच बरे असं मला वाटतं, कारण साईड इफेक्ट कुठलाही नाही. हो, याचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला हळूहळू बघायला मिळतो, पण साईड इफेक्ट होत नाही. तर हळूहळू झाला तेच बेस्ट आहे, कारण स्किनबाबत किंवा केसांबाबत कुठलीही रिस्क नको म्हणून. तर मग जे तेल मी यूज करते ते मी कसं बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग. तर जास्वंदाची पानं आपण ही फुलं घेतलेली आहेत मी आणि पानंही घेतलेली आहे सोबत, कारण मला फुलं थोडीच भेटली. तर आधी सर्वात प्रथम आपण या जास्वंदाच्या फुलांचं जे हे मागचं देठ असतं ना ते पूर्णपणे काढून टाकायचं आहे अशा प्रकारे, आणि हा जो मधला भाग असतो हा देखील काढून टाकायचा आहे. आणि हे जास्वंदाचं फुल आपल्याला घ्यायचं आहे. तर मी सगळी फुलं अशीच घेते आहे. तर जास्वंदाच्या फुलांमध्ये, पानांमध्ये सर्वात जास्त कॅल्शियम, व्हिटॅमिन सी आणि लोह यासारखे पोषक तत्व असतात. आणि या तत्वांमुळे काय होतं की केस गळती थांबायला मदत होते आणि केसांच्या समस्या दूर होतात, केस मजबूत बनतात. त्यामुळे जास्वंदाचा वापर हा बहुतेक घरांमध्ये सर्व बहुतेक स्त्रिया वापरतही असतील कदाचित. जास्वंदाची पानं आणि फुलं ही केसांसाठी खूप छान ठरलेली आहेत. म्हणजे काय होतं, केसांना मजबूतपणा वाढण्यास मदत होते आणि एक वेगळी चमक येते, केस चमकदार होतात, शायनी होतात. केसांमध्ये जो कोंडा झालेला असतो तो कोंडा निघून जाण्यास मदत होते. आणि जास्वंदामुळे मध्ये काही औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे काय होतं की केस लवकर पांढरे होत नाहीत किंवा जास्वंदाचा हेअर मास्क आपण जर लावला तर केस काळे व्हायला मदत होते. म्हणजे जे पांढरे केस असतील ते काळे व्हायला मदत होते. तर जास्वंदाची ही एक केसांसाठी फायदा आहे आपल्याला. आणि हे बघा, जास्वंदाची पानं देखील मी घेतलेली आहेत. ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. स्वच्छ धुवून ह्याची देठ याप्रमाणे काढून टाकायची आहेत. फक्त पान आपल्याला घ्यायचं आहे. दुसरा इन्ग्रेडियंट आपण वापरणार आहोत तो आहे कढीपत्ता. कढीपत्ताही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर कढीपत्त्यामध्ये अँटीफ्लोमेटरी आणि अँटीऑक्सिडंट हे खूप जास्त प्रमाणात असतात. मग त्यामुळे काय होतं की पांढरे केस काळे होण्यास मदत होते कढीपत्त्यामुळे. आणि कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी, आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. कारण त्यामुळे काय होतं, फ्रिजी केस जे असतात त्या फ्रिजी केसांना कढीपत्ता ठीक करतो आणि कोंड्यापासून सुटका देतो. तर हा आहे कढीपत्त्याचा एक फायदा. आणि आपण कांदा, आता अलीकडेच कांद्याचे खूप शॅम्पू, कांद्याचे ऑइल्स निघालेले आहेत. पण का नाही आपण घरीच तयार करू शकत नाही का कांद्याचं तेल? तर कांद्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई आढळलं जातं, लोह, त्यानंतर आयर्न, झिंक ज्याला आपण म्हणतो, आणि ॲ अँटीऑक्सिडंटही असतात. तर कांद्याच्या सालांमध्ये ना अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आढळतात, अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आढळतात. आणि मग त्यामुळे काय होतं की हे सगळं आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप उपयुक्त ठरते. या सगळ्या हे सगळे जे गुणधर्म घटक आहेत ते आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप हेल्पफुल ठरलेले आहेत. त्यामुळे मग कांदा हा केसांसाठी खूप उपयुक्त आहे असं सायन्सने सुद्धा सिद्ध केलेलं आहे. तर आपण सर्वात आधी काय करूयात की आधी तेल गरम करायला ठेवूयात. Coconut oil, Parachute coconut oil घेते आहे मी. तर आधी ते गरम करायला ठेवू आणि पुढं तुम्ही बघाच आता. तेल बघा कडकडीत तापलेलं आहे, बंद करायचं आहे. आणि त्यामध्ये आता प्रथम काय करायचं आहे, आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, कारण कांदा भाजत नाही लवकर, त्यामुळे कांदा लवकर आधी भाजून घ्यायचा आहे. आणि मग बाकी इन्ग्रेडियंट जे आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत यामध्ये.
कांदा टाकायचा आहे, कारण त्याला मग फेस येऊन तेल वरती येऊ शकतं. त्यामध्ये सुद्धा ना अँटीफ्लोमेटरी, अँटीऑक्सिडंट असे गुणधर्म आढळतात. पांढऱ्या केसांसाठी किंवा पांढरे केस कमी करण्यासाठी, केसांचा रंग टिकवण्यासाठी कढीपत्त्याचा वापर केला जातो, त्याचा उपयोग होतो. केसांची शाईन वाढते कढीपत्त्यामुळे. किंवा फ्रिझी केस जे असतात, कुरळे, कर्ली केस, आणि मग त्या केसांचंही कढीपत्त्यामुळे काय होतं, फ्रिझीनेस कमी होतो. कोंड्यापासून म्हणजे बऱ्यापैकी कोंडा मदत होते. त्यामुळे हे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत केसांसाठी. कांदा पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचा आहे, चांगला काळा होऊ द्यायचा नाही, करपू द्यायचा नाही, फक्त लाल होईपर्यंत भाजायचं आहे. कारण ह्यामधले जे गुणधर्म, व्हिटॅमिन असतात ते पूर्ण काळा झाल्यानंतर निघून जातात, त्यामुळे जास्त काळा होऊ द्यायचा नाही, त्याला लाल होईपर्यंत. आणि मग त्यानंतर गॅस बंद करायचा. करून मग आपल्याला त्यामध्ये जास्वंदाची पानं लगेचच सोडायची, फुलं, पानं. हे बंद करून सोडले मी, कारण यामध्ये तेल लगेच वरती येतं आणि मग ते गॅसवर सांडतं, कधी कधी याचा चटका पण बसू शकतो. आणि मग नंतर ते सगळं टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा गॅस चालू करून हे पानं, फुलं आणि कढीपत्ता थोडासा मऊसर होईपर्यंत तेलामध्ये गरम करून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये राहू द्यायचं आहे. आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे मेथीदाणा. मेथीदाणासुद्धा स्किनसाठी, केसांसाठी खूप फायदेशीर ठरलेला आहे. खूप उपयोग होतो या सगळ्या गोष्टींचा. मेथीमुळे केस तुटणं, केस गळण्याचं प्रमाण कमी होतं. काय होतं, फेस पॅकमुळे, मेथी फेस पॅकमुळे वृद्धत्वाची इचिंगची लक्षणे जी कमी होतात. मेथीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट, अँटीरिंकल, त्वचा मऊ करण्यासाठी उपयुक्त असलेले घटक, पोषक तत्व हे आपल्याला खूप फायद्याचे असतात. आणि त्वचेची या घटकांमुळे काय होतं की एक नैसर्गिक चमक येते. मेथी काय करते, यकृतातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते आणि रक्त शुद्ध करायला मदत करते. तर दररोज मेथी पाण्यामध्ये भिजवून खाऊ खाल्ली तर आपल्याला बद्धकोष्ठतेचीही समस्या होत नाही. तर हे बघा, हे चांगलं कडक झालेलं आहे. सगळा पाला, कढीपत्ता, जास्वंद आणि जास्वंदाची पानं चांगली कडक झालेली आहे. तर याला आपण गार होण्यासाठी ठेवून देऊयात आता. काळे डाग, सुरकुत्या, मुरुम यांपासून सुटका मिळते.
आणि मेथी जर पाण्यामध्ये भिजवून खाल्ली तर पांढऱ्या केसांवर रामबाण उपाय म्हणून मेथीदाण्यांचा उपयोग केला जातो. मेथीदाण्यांमध्ये व्हिटॅमिन ई आणि खनिजांचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. तर यामध्ये यामुळे काय होतं, या गुणधर्मांमुळे की कोंड्यापासून सुटका व्हायला मदत होते. ह्याच्यामध्ये काही फंगल गुणधर्म असतात जे केस मॉइश्चराईज करतात. आणि मेथीदाण्यांचा वापर करताना प्रथमतः ज्यांना उष्णता असेल त्यांनी मेथीचा वापर करू नये किंवा मग डॉक्टरांच्या सल्ल्याने मेथीदाण्यांचा वापर करावा. ज्यांना उष्णता नाही असे लोक मेथीदाण्याचा वापर करू शकतात. तर बघा, सर्व गुणधर्मांनी मिळून एकत्र केलेले तेल आपलं तयार झालेलं आहे. तर हे तेल आपण आता थंड झाल्यानंतर एखादं पातळ कापड घेऊन मग त्यामध्ये हे असं गाळून घ्यायचं आहे आणि त्यातलं पूर्ण तेल काढायचं आहे सगळं, पण ते पूर्ण निघत नाही त्यातून. मग मेथीदाणा टाकलेला आहे यामध्ये. आता चार ते पाच तास भिजवलेला मेथीदाणा यामध्ये टाकलेला आहे. असाच तेल बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा. आता हे थोडंसं गरम आहे तेल, त्यामुळे मी गार होईपर्यंत यातच टाकून दिलं आहे, कारण हा महत्त्वाचा जो पार्ट आहे तो राहायला नको व्हिडिओचा. मेथीदाणा टाकायचा तर यामध्ये टाकायचा आणि आपण जेव्हा दुसरं तेल बनवतो त्यावेळेस ते या मेथीदाण्यामध्ये परत तेल टाकायचं. हा जो उरलेला पाला पाचोळा म्हणता याला तुम्ही, हा जो आहे हा फेकून द्यायचा नाही आहे, यालासुद्धा यूज करायचा आहे, कारण यामध्ये खूप तेल असतं, ते निघत नाही पण खूप तेल असतं यामध्ये. मग आपण काय करायचं आहे, हा जो पाला असतो ना हा केसांना लावून घ्यायचा आहे. तर आधी याचं तेल आपण चांगलं काढून घेऊया केसांना. तुम्ही बघू शकता किती तेल आहे याला. तर एक गोष्ट सांगायची राहूनच गेली की हे तेल तयार करताना ना लोखंडाच्या कढईचा वापर करायचा आहे. होतं होईल तेवढं लोखंडाच्या कढईचा वापर करायचा आहे. नसेल तर it's okay, पण असेल तर लोखंडाच्या कढईचाच वापर करा, जेणेकरून लोहाचं प्रमाणही त्यामध्ये थोडंसं मिक्स होईल आणि केसांना अजून थोडं पोषण मिळण्यास मदत होईल.
म्हणूनच की काय म्हणतात, स्त्री ही घरची लक्ष्मी असते. कारण माहिती आहे, स्त्री कुठलीही गोष्ट वाया जाऊ देत नाही. एकदा वापर केलेली गोष्टसुद्धा पुन्हा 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 रियूज करत राहते. त्यामुळे असं समजू नका स्त्री खूप खर्च करते. आपली बायका असतात घरामधल्या, खूप खर्च करतात, पण त्या गोष्टीचा वापर ते परत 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 करत असतात. ती गोष्ट पूर्णपर्यंत म्हणजे त्या गोष्टीचं पूर्णपर्यंत जोपर्यंत त्यांना ते पैसे वसूल होत नाहीत ना, त्याच्या पलीकडेही स्त्रिया त्या गोष्टीचा वापर करत असतात. म्हणूनच स्त्रीला घरची लक्ष्मी मानलेलं आहे आणि हेच बेस्ट उदाहरण म्हणू शकता. यामध्ये खूप तेल असतं ना, फेकून देण्यात येतं. हे फेकलं तर खूप तेल वाया जातं आणि ते निघत पण नाही कितीही दाबलं तरी. त्यामुळे मग असं केसांना लावून घेतलं की वाया जात नाही. चला, सोबत ऑइलिंग पण झालं आता. आणि ऑइल करताना केसांना केस आधी चांगले विंचरून घ्यायचे असतात. आता मी विंचरलेली होती केस. केस ऑइलिंग करताना कधीही ऑइलिंग करत असताना आठवड्यातून दोन वेळा, तर ऑइलिंग करण्याच्या आधी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की स्कॅल्पचे पोर असतात केसांचे, ते आधी कोंब करून घ्यायचे, जेणेकरून ते पोर्स ओपन होतात आणि मग त्यामध्ये आपण तेल किंवा हेअर मास्क जे पण काही लावतो तर ते मुळापर्यंत जाऊन पोहोचतं आणि त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम आपल्याला जास्त दिसून येतो, त्याचा फायदा आपल्याला जास्त होतो. त्यामुळे थोडा वेळ अशी मसाज करायची. दहा ते पंधरा मिनटं चांगली मसाज केल्यानंतर दुसऱ्या दिवशी केस धुवून टाकायचे किंवा एक तासानंतर केस धुवून टाकायचे. आणि ह्या तेलामुळेच माझे केस वाढलेले आहेत. गेल्या एप्रिलमध्ये मी केस शोल्डर लेंथ केलेली होती, पण आता माझे केस एक वर्षामध्ये कमरेपर्यंत आलेले आहेत आणि हे तेल मी नेहमी वापरते. त्याचा इफेक्ट मला खूप चांगल्या प्रकारे जाणवलेला आहे. तुम्ही हे ट्राय करून बघा नक्कीच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.